नमस्कार, सुंदर माझं कोकण आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर अवकाळी पावसाने कोकणात तसंच इतर काही भागात धुमाकूळ घातला आहे. अगदी पुणे मुंबई सकट इतर भागातही खूप जोराचा पाऊस पडतोय, मुसळधार पाऊस पडतोय. तरी अवकाळी पावसाने खरंच एक सळो की पळो करून सोडलंय. साधारण एक यंदा मान्सून लवकर होता, परंतु त्याआधीही या पावसाच्या हजेरीने थोडीशी सगळ्यांची तारंबळ उडालेली आहे. सगळे कामं देखील ठप्प आहेत आणि अशा ह्या जोरदार पावसाच्या हजेरीने एक वेगळा निसर्ग देखील बहरला आहे. तर आता आपण नाणीजमध्ये गेलो होतो, थोडंसं काम होतं. त्यानंतर आता आपण आलोय निवळीच्या पुढे आणि जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. साधारण मी नाणीजला गेलो होतो, नाणीजला एक पावसाचा थेंब नव्हता किंवा पालीमध्ये देखील नव्हता, परंतु जसं जसं पुढे आलो आपण हातकंब्यापासून खूपच पावसाला सुरुवात झालेली आहे. म्हणजे पाऊस सकाळपासून पडतोय, सकाळी संततधार होता तर आता मुसळधार पडतोय. तर या मुसळधार पावसाने काय निसर्गात बदल आणलेत ते बघूया आणि ही रोड छोटीशी रोड ट्रिप असणार आहे. साधारण हा प्रवास कसा होतो ते बघूया. तर आता आपण आहोत नरबेमध्ये, मालगुंडच्या दिशेने आपला प्रवास सुरू आहे आणि समोर बघा पावसाने धुवाधार हजेरी लावलेली आहे, मुसळधार पाऊस पडतोय. थोडासा मागे होतो मी तेव्हा पुढची वाहनं देखील मला दिसत नव्हती, परंतु आता थोडासा पावसाचा जोर कमी झालाय, थोडासा म्हणतोय मी. आणि या मुसळधार पावसाने, या अवकाळी पावसाने काही आंब्याचं देखील नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. पण असो, पाऊस पडला की निसर्गात एक वेगळे बदल होतात, ते आपल्याला नक्कीच जाणवतात. निसर्गाने जणू हिरवी चादर आपल्या अंगावर घेतली की काय असाच भास होतो. सगळीकडे बघताय संपूर्ण हा निसर्ग हिरवागार बहरलेला आहे. खरं म्हणजे पावसातून रोड ट्रिप करण्यास भारी मजा येते, कारण पाऊस बाहेर पडत असतो आणि आपण कारमध्ये बसून प्रवास करत असतो. हा वेगळा अनुभव आपल्याला जीवनात घेता येतो. आता आपण बाहेर मुसळधार पाऊस पडतोय आणि आपण कारमध्ये बसून त्याचा आनंद घेतोय. तसं बघायला गेलं तर पावसाची विभिन्नता आढळते. आता सांगितल्याप्रमाणे पाली आणि नाणिज या ठिकाणी पावसाचा एक थेंबही नव्हता, म्हणजे सकाळी पाऊस पडून गेला असेल पण आत्ता पावसाचा थेंब नव्हता. परंतु आता जसं जसं आपण पुढे आलो, हातकंब्यानंतर हातकंब्यानंतर जबरदस्त पावसाने हजेरी लावलेली आहे आणि इथे वाहनांची ये जा देखील सुरू आहे मोठ्या प्रमाणात, कारण आता मे महिन्याचे दिवस आहेत, सुट्टीचे दिवस आहेत, त्यामुळे पर्यटकांची मोठ्या प्रमाणात गर्दी गणपतीपुळे, मालगुंड अशा पर्यटन ठिकाणी होत असते.
तर आता तिवराट फाट्यावर आलो आहोत. हे तिवराटचं पोलीस चौकी आहे इथे. साधारण निवळी ते गणपतीपुळे हा रस्ता तीस किलोमीटरचा आहे आणि हा जो रस्ता आहे तो खूप वळणा वळणाचा आहे. त्यामुळे ह्या रोडवरून जर तुम्ही येत असाल तर सावकाश या. नक्कीच पावसाळ्याचा तुम्ही आनंद घ्या, परंतु येताना जरा सावकाश या, कारण तीव्र वळणं आहेत. तर आता आपण जाकादेवीच्या थोडं मागे येऊन थांबलो आहोत. तरवळ जे गाव आहे त्याच्या पण मागे आहोत. तुम्हाला दाखवायचं कारण म्हणजे सकाळी मी इथून जेव्हा गेलो तेव्हा एक मेजर ऍक्सिडेंट झाला होता. ही जी बाईक आहे तर ती X U V seven hundred महिंद्राची जी गाडी आहे तर त्यावर जाऊन आदळली होती आणि जो चालक होता त्याला गंभीर दुखापत झाली होती. सांगायचं तात्पर्य हे आहे की जेव्हा तुम्ही पावसाळी प्रवास करत असाल, अन्यथा कोणत्याही ऋतूत तुम्ही प्रवास करा, पण गाडी सावकाश गाडी सावकाश चालवणं गरजेचं आहे. कारण अशा वेग म्हणजे भयानक संकटाला आपल्याला सामोरं जावं लागतं. कारण मी पाहिलं ना तर त्याच्या तोंडातून रक्त येत होतं, थोडीशी मेजर दुखापत झाली होती. त्यामुळे जेव्हा तुम्ही गाडी चालवत असाल तर ती काळजीपूर्वक चालवा. गाडीचा वेग इतका असला पाहिजे की अचानक आपल्याला गाडी नियंत्रणात आणली गेली पाहिजे. त्यामुळे जरा गाड्या चालवताना सावकाश चालवा, कारण ह्या मुसळधार पडणाऱ्या पावसाने पुढील येणारं वाहन आपल्याला अजिबात दिसत नाही. त्यात हे अतितीव्र वळणं असल्यामुळे गाडी कधी पुढ्यात येते समोरची ते आपल्याला देखील कळत नाही. त्यामुळे सावकाश गाडी चालवा, आपल्या कुटुंबाची आणि आपली काळजी घ्या. कारण आता जे वळण येणार आहे ते अतिशय तीव्र आहे. तुम्हाला दाखवतो, हे बघा, डाव्या बाजूला जे वळण गेलंय ते अतिशय तीव्र वळण आहे. कधी भरधाव वेगात गाडी येते ती बाहेरच्या बाजूला म्हणजे उजव्या बाजूला जाते आणि इथून देखील गाड्या येत असतात. त्यामुळे आपले जो वाहन आहे त्याचा नियंत्रण, त्याचा कंट्रोल आपल्याकडून सुटला नाही पाहिजे. इथेच हॉटेल कृष्णाई आहे इथे. तर इथून प्रवास करत असाल तर इथे जेवणाची व्यवस्था देखील आहे.
पाऊस मात्र मजबूत पडतोय, नद्या नाले तुडुंब भरून वाहत आहेत. एका अर्थाने आपल्याला गरमीपासून मुक्तता मिळाली खरी, पण ह्या अवकाळी पावसाने बऱ्याच लोकांची जी कामं आहेत ती मात्र अपूर्णच राहिलेली आहेत. पावसाळ्यातून रोड ट्रिप करत असताना विशेष काळजी घ्या, या गोष्टी सगळ्या या गोष्टींचं पालन करा, कारण कधी कोणत्या संकटाला कधी सामोरं जावं लागेल, अकस्मात सामोरं जावं लागेल हे आपल्याला देखील कळत नाही. त्यामुळे आजारापेक्षा उपाय नक्कीच बरा असतो. आणि इथे शितूत मिसळ याचा डिटेल व्हिडिओ आपण बनवलेला आहे तरवळला. आपला मित्र ऋषिकेश शितूत यांची स्पेशली शितूत मिसळ आहे, खूप टेस्टी अशी मिसळ आहे. कधी आलात तर नक्कीच तुम्ही इथे भेट द्या. आणखीन ऋषिकेशने एक चांगला उपक्रम राबवलेला आहे, तो म्हणजे इथून येणाऱ्या पर्यटकांसाठी, भाविकांसाठी, ज्यांच्याकडे लहान मुलं असतील त्यांच्यासाठी मोफत दुधाची व्यवस्था त्याने केलेली आहे. कधीही त्याला कॉल करा, त्याचे नंबर मी डिस्क्रिप्शन मध्ये देईनच. कधीही कॉल करा आणि अगदी रात्री तीन वाजता जरी त्याला कॉल केला तरी तो उठेल आणि दुधाची व्यवस्था करून देईल. एक चांगला उपक्रम ऋषिकेशने इथे राबवलेला आहे. खरंच त्याचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. तरवळ या ठिकाणी त्याचं घर देखील आहे आणि हॉटेल देखील आहे. तर हा उजव्या बाजूला जो रस्ता गेलेला आहे तर तिथून तुम्हाला संगमेश्वरला देखील जाता येतं, त्यानंतर भातगाव, आबलोली, गुहागरच्या दिशेने देखील जाता येतं. आता आपण जाकादेवीत येऊन ठेपलो आहोत. तर इथे जाकादेवीचे मुख्य बाजारपेठ आहे. रस्त्याच्या दुतर्फा दुकानं देखील आहेत, त्यामुळे इथून वर्दळ खूप जास्त असते. त्यामुळे येताना वाहनांनी जरूर विशेष काळजी घ्यावी आणि वाहन चालकाने तर इथून इथून हळू गाडी चालवावी. रस्त्याच्या दुतर्फा दुकानं आहेत, वर्दळ देखील आहे बऱ्यापैकी.
रस्त्याच्या दुतर्फा वाहनं देखील लावलेली आहेत आणि इथे जाकादेवी एस टी स्टँड आहे. इथे बघा कोकणची लाल आणि पांढरी परी. हा वरच्या बाजूला जो रस्ता गेलाय तिथून धामणसे तसेच पुढे नेवरेमध्ये देखील जाता येतं आणि हा सरळ रस्ता जातो चाफे तसंच खंडाळा जयगडच्या दिशेने. जाकादेवीची मुख्य बाजारपेठ आपण क्रॉस करून पुढे आलो आहोत. जबरदस्त पाऊस पडतोय. जाकादेवी मधून साधारण तीन किलोमीटर पुढे आलं की चाफे हे गाव लागतं आणि चाफे गाव लागायच्या आधीच इथे एक तीव्र वळण आहे. अपघातग्रस्त हे वळण मानलं जातं कारण इथे खूप अपघात होतात. ही अशी तीव्र वळणं असली की जरा वाहनं जपून आणि काळजीपूर्वक चालवा. तर आता आपण येऊन पोचलोय चाफे तिठ्यावर, जिथे तीन रस्ते एकत्र येतात. या रस्त्याने आता आपण आलोय. कोल्हापुरातून येणारा रस्ता असेल, रत्नागिरीतून येणारा रस्ता असेल, मुंबईतून येणारा रस्ता असेल, तर तो हा आपला रस्ता आहे. आणि उजवीकडे गेलाय तो खंडाळा जयगडकडे गेलाय आणि डावीकडे गेलाय तो गणपतीपुळे मालगुंडकडे गेलाय. तर आता आपण डावीकडून वळतोय आणि सरळ पुढे जातोय. आता इथून बारा किलोमीटर मालगुंड गणपतीपुळे गाव. या रस्त्याने पण येताना जरा काळजीपूर्वक या, कारण तीव्र वळणं आहेत. जसं तिठ्यातून आपण मालगुंडच्या दिशेने पुढे जातो तर इथे एक डाव्या बाजूला जाणारं तीव्र वळण आहे. हे बघा, तीव्र वळण असून देखील अगदी वळणामध्येच गाडी थांबवली. तर अशा घोड चुका कृपया कोणी करू नका. जिथे तीव्र वळण असेल तिथे आपलं वाहन अजिबात थांबवू नका. आणि थोडंसं पुढे आलं तिठ्यातून की उजव्या बाजूला आहे सीएनजी पंप.
आता तेवढी गर्दी नाहीये, पण मागाशी मी इथून गेलो ना तर खूपच गर्दी होती. तर एक चांगली सोय इथे झालेली आहे, कारण गणपतीपुळेकडे मालगुंडकडे येणारं पर्यटक जास्त असतात, तर त्यांच्या सीएनजी कार असल्या की त्यांना कुठेतरी पंचायत व्हायची, परंतु हा पंप झाल्यानंतर त्यांचे प्रॉब्लेम थोड्या अंशी कमी झालेले आहेत. म्हणजे जास्त वणवण करावी लागत नाही सीएनजी पंपासाठी. तर हे तीव्र वळण आहे हे माहिती असून देखील वाहन अतिशय वेगाने चालवत आहेत. पावसाळ्यातून जेव्हा आपण ड्राईव्ह करत असतो, कुठे जात असतो, प्रवासाला निघत असतो, रस्ता सरळ असेल अथवा वाकडा तिकडा असेल, परंतु आपल्याला संतुलित वेगातच जायचंय, हे मात्र गोष्ट प्रत्येकाने लक्षात घेतली पाहिजे. दोन झाडांच्या मधून जाणारा रस्ता, अतिशय विलोभनीय दृश्य. आता थोड्याच वेळात आपण सांबरेवाडीमध्ये पोहोचू. तर आता आपण सांबरेवाडीमध्ये आलो आहोत. बरीचशी वाहनं पुणे मुंबई या ठिकाणाहून येत आहेत, गणपतीपुळेच्या दिशेने जात आहेत. या सांबरेवाडीतून येताना जरा जपून, कारण मोठे मोठे स्पीड ब्रेकर इथे टाकण्यात आलेले आहेत. वाहनांची मोठ्या प्रमाणात ये जा सुरू आहे. हे स्पीड ब्रेकर देखील मजबूत आहेत, मजबूत म्हणण्यापेक्षा मोठे आहेत. आणि इथेच इथे आपल्या मारुती रायाचं एक मंदिर आहे, मारुती मंदिर सांबरेवाडी. जय हनुमान. आणि इथे उजव्या बाजूला रोडच्या अगदी बाजूलाच क्रिकेटचं मैदान आहे. या मैदानावर खेळताना जरा जपूनच खेळावं लागतं, कारण मधून रस्ता जातो आणि त्या बाजूला षटकार चौकाराची सीमारेषा आहे, त्यामुळे कधी कधी धावताना वाहन देखील समोर यायचं. <laughs> अशा देखील त्या मैदानातल्या गमती जमती आहेत. खरं तर धोकादायक आहे सर्व, पण डर के आगे जीत आहे. <laughs> असो, पण या गोष्टी जरा आपल्याला जपूनच कराव्या लागतात, कारण रस्त्याच्या बाजूला क्रिकेटचं मैदान आणि त्या मैदानातून मैदानाच्या बाजून अगदी हा जाणारा नेवळी ते गणपतीपुळे मालगुंड रस्ता. मगाशी आपण मगाचपासून आपण बघतोय पावसाची दमदार हजेरी आहे, पाऊस कमी व्हायचं नाव नाही घेत आहे. इकडे जो रस्ता गेलेला आहे तर तो धामणसे गावात गेलेला आहे. तर इथे बुरुजादेवी मंदिर आहे. धामणसे फाट्याच्या थोडं पुढे आलं की हे बुरुजादेवीचं मंदिर लागतं. आणि जसं हे मंदिर लागलं की मंदिराच्या पुढच्याच बाजूला नेवरे फाटा आहे, इथून आपल्याला नेवरे गावात आपण जाऊ शकतो. हा जो डाव्या बाजूला रस्ता गेलाय तो नेवरे गावात गेलाय, याला नेवरे फाटा असं देखील म्हणतात. आणि इथेच उजव्या बाजूला जो रस्ता गेलाय हा बघा, तर तो गेला निवेंडी गावामध्ये. ह्या मुख्य रस्त्याला अनेक उपरस्ते देखील आहेत, जिथून आपण दुसऱ्या गावात देखील जाऊ शकतो. इथे आहे हॉटेल अमी. नेवरे फाटा क्रॉस केल्यानंतर पुढे आल्यानंतर इथे देखील उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला रस्ते गेलेले दिसतात. डाव्या बाजूला गेलाय तो नेवरेमध्ये गेलाय आणि उजव्या बाजूला गेलाय तो भगवती नगरमध्ये गेला. म्हणजे जे गणपतीपुळेचे भक्त निवास आहे तर तुम्ही इथून देखील जाऊ शकता. आणि हा सरळ रस्ता गेलाय तर तो गणपतीपुळे तर तो गणपतीपुळेमध्ये गेलाय. अर्थातच तिथून जो रस्ता गेलाय तर तिथून देखील तुम्ही गणपतीपुळेमध्ये जाऊ शकता, पण परंतु हा सरळ रोड आहे, तो गावागावातून जाणारा रस्ता आहे. पावसाची हजेरी बघा, पाऊस किती मुसळधार पडतोय बघा. तर समोरच आहे Green Leaf the resort and spa. हे देखील छान ऑप्शन आहे स्टे साठी. आणि या ग्रीन लीफला लागूनच अगदी गणपतीपुळ्यातील पेट्रोल पंप आहे, डिझेल पंप आहे. वातावरण देखील सुरेख आहे, छान निसर्ग बहरलाय. अर्थातच पावसात ही सृष्टी एक वेगळं रूप घेत असते, त्या रूपाचं दर्शन आपण करतोय.
इथे देखील तुम्हाला स्टे ऑप्शन आहेत. अगदी मंदिरापासून दीड ते दोन किलोमीटर अंतरावर पेट्रोल पंपाच्या आजूबाजूला इथे देखील तुम्ही स्टे करू शकता. कधी कधी मंदिराजवळचे जे स्टे ऑप्शन्स आहेत तर ते कधी कधी फुल होतात, मग तुम्हाला इथे येऊन राहावं लागतं. आणि हे आहे हॉटेल लँडमार्क. हे देखील वळण अतिशय तीव्र आहे. हा आहे हॉटेल लँडमार्कचा मुख्य गेट. समोरच जी कमानी दिसते तर तिथून मुख्य मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे. गर्दी बघा किती आहे आणि आपल्याला उजव्या बाजूने जायचंय. इथे देखील तुम्हाला स्टे ऑप्शन बरेच आहे, मिळून जातील. आणि इथे फेमस हॉटेल समीर जे नॉनव्हेज जेवणासाठी खूपच प्रसिद्ध आहे. आज सोमवार असल्यामुळे थोडीशी वर्दळ कमी आहे, नाहीतर शनिवार रविवार असला की वर्दळ मात्र मोठ्या प्रमाणात असते. थोडंसं गणपतीपुळ्यामधील काही रस्ते थोडेसे अरुंद आहेत, त्यामुळे तिथून देखील जाताना विशेष काळजी घ्यायची आहे. हा उजव्या बाजूला जो रस्ता गेलाय तर तो भक्त निवास प्राचीन कोकणकडे गेलाय आणि हा डाव्या बाजूला जो रस्ता गेलाय तर तो गणपतीपुळे बस स्थानक आणि त्यापुढे मालगुंडकडे गेलाय. तर आता आपल्याला जायचंय मालगुंडला आणि गणपतीपुळ्याची ग्रामदेवता आई चंडिका देवीचं हे मंदिर आहे. थोडंसं पुढे आलं की गणपतीपुळे बस स्थानक आहे.
तर हे आहे गणपतीपुळे बस स्थानक आणि समोरच जो ब्रिज आहे तो गणपतीपुळे आणि मालगुंड या दोन्ही गावांना जोडणारा ब्रिज आहे. आणि इथेच या ब्रिजच्या खालच्या बाजूला कायाकिंग देखील चालते, त्याचा देखील डिटेल व्हिडिओ आपण बनवला आहे. आणि आता आपण प्रवेश केलाय आपल्या मालगुंड नगरीत. कविवर्य केशवसुतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही मालगुंड भूमी, अर्थातच आपलं गाव आहे मालगुंड. आणि डाव्या बाजूला आहे आमचं खारभूमी मैदान, जे की आता पाण्याखाली गेलंय. ओरम क्रिकेटचे मोठमोठे सामने इथे आयोजित केले जातात आणि तेच मैदान इथे आता आपल्याला पाण्याखाली गेलेलं दिसतंय. संपूर्ण परिसरात जलमय झालेला आहे. पावसाची मोठ्या प्रमाणात धुवाधार हजेरी लागलेली आहे. तर आता आपण आहोत मालगुंडमध्ये, आपल्या डेस्टिनेशनला म्हणजेच घरी आलो आहोत आपण. व्हिडिओ बनवायचा काय असा हेतू नव्हता, पण अचानक भयानक व्हिडिओला सुरुवात केली. साधारण पहिला माझा प्रवास होता तो नाणीजपर्यंत होता. नाणीजला जाऊन आलो, त्यानंतर मग साधारण निवळीत आल्यानंतर मग व्हिडिओला सुरुवात केली. व्हिडिओला सुरुवात करण्यामागचं कारण म्हणजे सभोवतालचा निसर्ग पाहण्याजोगा होता आणि त्यामध्ये मुसळधार पाऊस, एक वेगळं वातावरण निर्माण झालं होतं आणि त्या वातावरणातून मी प्रवास करत होतो. तर म्हटलं व्हिडिओ देखील आज बनवूया. कसं आहे, जेव्हा पाऊस पडतो तर ह्या निसर्गात एक कमालीचे बदल झालेले आपल्याला दिसतात. एक हिरवागार निसर्ग झालेला असतो आणि आपल्या डोळ्यांना एक सुखद अनुभूती त्या निसर्गाकडे पाहून होत असते, मिळत असते. तर अशी आपली छोटीशी रोड ट्रिप होती. आणि एक सांगण्याचं मुख्य कारण म्हणजे कधी कधी तुम्ही जर कोकणात प्रवास करत असाल तर कोकणातले जे रस्ते आहेत, म्हणजे हायवे सोडून जे रस्ते आहेत, तर ते थोडेसे नागमोडी वळणाचे आहेत, अतिशय तीव्र वळणाचे आहेत. त्यामुळे इथे कधी याल तर तुम्ही सावकाश वाहनं चालवा, कारण ह्या मुसळधार पावसातून प्रवास करण्याची मजा काही औरच असते. परंतु जेव्हा पाऊस जास्त पडत असतो तर समोरचं वाहन देखील आपल्याला दिसत नसतं आणि कधी आपल्या समोर येऊन ठेपतं ते आपल्याला देखील कळत नाही. त्यामुळे हे तीव्र वळणाचे रस्ते असल्यामुळे अतिशय वाहनं सावकाश, काळजीपूर्वक आणि जपून चालवा. एक थोडेसे अनुभव तुम्हाला मी सांगणार आहे, कारण जाताना मी जे ठिकाण दाखवलं म्हणजे तरवळच्या जे मागे, म्हणजे इथून गेल्यानंतर तरव तरवळनंतर आणि तिकडून आल्यानंतर तरवळ तरवळच्या आधी, तर एक मेजर थोडासा ॲक्सिडेंट झाला होता. कारण मी जेव्हा गेलो तर बाईक्स फार समोर असलेल्या एक्स यू व्ही सेवन हंड्रेड म्हणजे महिंद्राची जी गाडी आहे त्यावर आदळला होता आणि त्याच्या तोंडातून लिटरली रक्त येत होतं. त्याआधी जाकादेवीमध्ये एक अल्टो मागे घेत होता गाडी, तर अंदाज न आल्यामुळे, म्हणजे मुसळधार पाऊस होता, अंदाज न आल्यामुळे बाजूच्या चरात त्याची गाडी गेली. तर असे अपघात या पावसाळ्यातून होत असतात. जेवढी गोष्ट दिसायला सुंदर आणि चांगली असते तेवढंच ती कधी धोकादायक असते. त्यामुळे पावसाचा आनंद जरूर घ्या, पण या पावसातून प्रवास करताना आपल्या कुटुंबाची आणि स्वतःची काळजी घ्या आणि वाहनं सांभाळून चालवा, कारण पाऊस असो अथवा नसो पण वाहन हे सावकाशच चालवलं गेलं पाहिजे. वाहनाचा वेग नियंत्रित असला पाहिजे, कारण अकस्मात कोणता गाडीवाला कधी समोर येईल आपल्याला काही सांगता येत नाही आणि त्यावेळेस मात्र आपली गाडी कंट्रोल करता आली पाहिजे. तर अशा सगळ्या गोष्टी असतात. अर्थातच या अवकाळी पावसाने सगळीकडे धुमाकूळ घातलेला आहे. रेड अलर्ट देखील कोकणाला दिला गेला आहे. पण जर तुम्ही तुमचं महत्त्वाचं काम असेल तरच घराच्या बाहेर पडा, अन्यथा घराबाहेर पडू नका. आणि शक्यतो महत्त्वाची कामं असतीलच तर ती लवकर आटपून घ्या, कारण हा मुसळधार पाऊस आणखीन कधी तीव्र मुसळ मुसळधार पडेल याची शाश्वती देता येत नाही. आणि शक्यतो जी ओढ्यावरून म्हणजे जे छोटे छोटे पूल बांधण्यात आले तिथून ज्यांची ये जा असेल तर त्यांनी तर विशेष काळजी घ्या, कारण पाऊस कधी जास्त होईल आणि त्या ओढ्याला किंवा त्या नदीला कधी तीव्र पाणी येईल सांगता येत नाही. त्यामुळे थोडेसे जाण्या येण्याची व्यवस्था विस्कळीत असू शकते. त्यामुळे हा जो अवकाळी पाऊस आहे तर त्याचा अगदी मनमुरादपणे आणि काळजीपूर्वक आनंद घ्या. आता व्हिडिओमध्ये तात्पुरता थांबण्याची वेळ झालेली आहे. भेटू एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या.